नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण लहुजी वस्ताद साळवे यांच्या कार्याबद्दलची माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पहा मित्रांनो, जेव्हा आम्ही भारताच्या स्वातंत्र्य लढा या ठिकाणी समजून घेतो तेव्हा आपल्याला एक गोष्ट प्रकर्षाने या ठिकाणी जाणवते. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे दोन महत्त्वाचे पैलू होते. एक होती राजकीय चळवळ, तर दुसरा आहे सामाजिक चळवळ. राजकीय चळवळीचा मुख्य उद्देश या देशातून इंग्रजांची सत्ता समाप्त करणं, म्हणजेच या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणं, अशा प्रकारचा उद्देश राजकीय चळवळीचा होता. तर सामाजिक चळवळीचा उद्देश हजारो वर्षांपासून सामाजिक आणि धार्मिक गुलामगिरीमध्ये खितपत पडलेल्या समाजाला बाहेर काढणं आणि समतेच्या आधारावर, समानतेच्या आधारावर समतामूलक समाज व्यवस्था या देशात निर्माण करणं, या प्रकारचा उद्देश सामाजिक चळवळीचा या ठिकाणी राहिल्याचं आपल्याला दिसून येतं. लक्षात घ्या मित्रांनो, लहुजी वस्ताद साळवे हे ते समाजसुधारक होते, हे ते क्रांतिकारक होते ज्यांना हे दोन्हीही गोष्ट महत्त्वाच्या वाटत होत्या. राजकीय चळवळीमध्ये काम करताना त्यांनी क्रांतिकारकांची एक फौज निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचं एकंदरीत दिसून येतं. 1 जानेवारी सन 1818ला ब्रिटिशांचं राज्य या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सुरू झालं आणि त्यानंतर महाराष्ट्रात निर्माण झालेलं ब्रिटिशांचं राज्य उलथावून टाकून पुन्हा एकदा मराठा साम्राज्याची स्थापना करणं या प्रकारचा उद्देश काही निवडक लोकांसमोर या ठिकाणी होता आणि त्यासाठी काही निवडक लोक महाराष्ट्रामध्ये कार्यरत या ठिकाणी होते. त्यामध्ये लक्षात असू द्या, लहुजी वस्ताद साळवे हे सक्रिय आघाडीवर होते, ते प्रथम होते, हे या ठिकाणी लक्षात घ्या. आपल्या कार्याला कृतीची जोड देण्यासाठी लहुजी वस्ताद साळवे यांनी रास्ता पेठेमध्ये स्वतःची एक स्वतंत्र तालीम निर्माण केली होती, कारण या तालमीमध्ये तरुण लोक येतील आणि त्या लोकांमध्ये राष्ट्रप्रेम जागृत होईल, त्या लोकांमध्ये राष्ट्रस्फूर्तीची भावना निर्माण होईल आणि त्यातून मग ते ब्रिटिश सत्तेला या देशातून हद्दपार करण्यासाठी कार्यरत राहतील, या प्रकारची भूमिका लहुजींची होती आणि याच उद्देशासाठी त्यांनी या ठिकाणी रास्ता पेठेमध्ये स्वतःची तालीम उभी केली होती, हे या ठिकाणी लक्षात असू द्या. या तालमीमध्ये आपल्याला पाहायला भेटतं महात्मा ज्योतिराव फुले, त्यांचे निवडक या ठिकाणी मित्र, याचबरोबर लोकमान्य टिळक आणि याचबरोबर या ठिकाणी वासुदेव बळवंत फडके यांसारखे क्रांतिकारी लोक देखील या ठिकाणी या तालमीमध्ये काम करताना एकंदरीत दिसून येतं, हे या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे आपल्याला पाहायला भेटतं महात्मा ज्योतिराव फुले जेव्हा एक सामाजिक आंदोलन या देशामध्ये उभारतात त्यावेळेस महात्मा फुल्यांच्या या सामाजिक आंदोलनामध्ये देखील लहुजी वस्ताद साळवे या सक्रियपणे भूमिका घेतात, सक्रियपणे सहभाग घेतात. आणि लक्षात असू द्या, महात्मा ज्योतिराव फुल्यांनी देखील लहुजी वस्ताद साळवे यांच्या कार्याची दखल घेतली आणि त्यांचा गौरव अनेक वेळा केला. आणि मित्रांनो लक्षात घ्या, ज्ञानोदय सारखं वर्तमानपत्र जे अमेरिकन मराठी मिशनच्या माध्यमातून अहमदनगरमध्ये प्रकाशित होत होतं, त्या ज्ञानोदयनं देखील लहुजींच्या या सामाजिक कार्याची दखल घेतल्याचं एकंदरीत दिसतं. ज्ञानोदयच्या अंकामध्ये लहुजींचं कार्य हे या ठिकाणी वाखाणण्याजोगे आहे. ते महात्मा फुल्यांच्या शाळेमध्ये मांग महारांच्या मुलांना शाळेत पाठवण्याचं काम करतात. अशा प्रकारचा गौरव हे लहुजींचा त्या ज्ञानोदयच्या अंकानं घेतल्याचं देखील या ठिकाणी पाहायला भेटतं. आता लक्षात घ्या, एवढा महान क्रांतिकारक, एवढा महान सुधारक असतानाही यांचं नाव या ठिकाणी इतिहासाच्या पानांमध्ये आपल्याला दिसत नाही. यामागचं कारण असं आहे, लहुजी वस्ताद साळवे हे वंचित समूह घटकाचं प्रतिनिधित्व करतात. असा समाज जो समाज इतिहास घडवत होता, मात्र इतिहास लिहिण्याचा अधिकार व्यवस्थेनं त्यांच्यापासून हिरावला होता आणि म्हणून मग यांच्या बाजूनं लिखाण करणारे लोक त्या काळामध्ये नव्हते आणि म्हणून मग यांचा इतिहास हा या ठिकाणी इतिहासाच्या पानावर आला नाही. लक्षात घ्या, जेव्हा इतिहासाची एक नवीन शाखा निर्माण झाली ज्याला आपण सबाल्टर्न हिस्टोग्राफी म्हणतो, त्या हिस्टोग्राफीमध्ये वंचित समूह घटकांचा अभ्यास या ठिकाणी करायला सुरुवात झाली आणि त्यातून मग उमाजी नाईक असू द्या, लहुजी वस्ताद साळवे असू द्या, झलकारीबाई या ठिकाणी असू द्या, बिरसा मुंडा असू द्या, त्याचबरोबर तंट्या भिल्ल या ठिकाणी असू द्या, यांसारखे खूप सारे नायक हे या ठिकाणी पुढे आले आणि त्यांची माहिती आपण या ठिकाणी जाणून घेतो. तर मित्रांनो, आजच्या या सेशनला आपण सुरू करूया लहुजी वस्ताद साळवे आणि यांच्या कार्याबद्दलची माहिती. आता पहा, जेव्हा लहुजी वस्ताद साळवे यांच्याबद्दल बेसिक इन्फॉर्मेशन पाहायची आहे तेव्हा आपल्याला लक्षात येतं की 14 नोव्हेंबरला त्यांचा जन्म झालेला आहे. 14 नोव्हेंबर सन 1794ला त्यांचा जन्म झालेला आहे. पुरंदरमधलं पेठ नावाचं गाव जे आहे हे इथं यांचं जन्म झाल्याचं एकंदरीत दिसून येतं. म्हणजे हे लक्षात घ्या, लहुजी वस्ताद साळवे हे पुरंदर तालुक्यातील होते. लहुजींच्या समकालीन काम करणारे एक महत्वाचे क्रांतिकारक ते म्हणजे उमाजी नाईक. उमाजी नाईक पण पुरंदर तालुक्यातील होते. भिवडी हे त्यांचं मूळ गाव होतं, हे या ठिकाणी लक्षात घ्या. आणि त्यामुळं उमाजी नाईक आणि त्याचबरोबर लहुजी वस्ताद साळवे यांचा जवळचा कुठेतरी संबंध आला असावा हे या ठिकाणी लक्षात असू द्या. पुढे आपल्याला पाहायला भेटतं लहुजींचं पूर्ण नाव लहुजी राघोजी साळवे, यांच्या आईचं नाव विठाबाई आहे आणि त्याचबरोबर पुरंदरमधल्या पेठ या गावात पेठ हे गाव यांचं मूळ गाव या ठिकाणी दिसून येतं. लहुजी वस्ताद साळवे यांच्या 3 पिढ्या या लष्करामध्ये होत्या हे या ठिकाणी लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण मांडलं. या स्वराज्याची पाया भरणी करत असताना महाराजांनी कधीच या ठिकाणी जातीभेद केला नाही आणि म्हणून जन्मानं मांग जातीत जन्माला आलेल्या लहुजी वस्ताद साळव्यांच्या 3 पिढ्या हे मराठा साम्राज्यामध्ये कार्यरत होत्या हे या ठिकाणी लक्षात घ्या. महाराजांच्या या सैन्यामध्ये लहुजींचे आजोबा होते आणि लक्षात घ्या, लहुजींच्या आजोबांचा एक गौरव इथे या ठिकाणी मराठा साम्राज्यानं राऊत या पदवीनं त्यांना सन्मानित केल्याचं एकंदरीत या ठिकाणी दिसून येतं. म्हणजे लहुजींचे आजोबा हे या ठिकाणी मराठा साम्राज्यामध्ये कार्यरत होते, सैन्यामध्ये भरती होते आणि त्यांनी केलेल्या कुशल कामगिरीमुळं मराठा साम्राज्यानं त्यांना राऊत ही पदवी दिली होती असं एकंदरीत दिसून येतं. यानंतर छत्रपतींची राजवट समाप्त या ठिकाणी होती, पेशव्यांची राजवट या ठिकाणी सुरू या ठिकाणी होती. पेशव्यांमध्ये नंतरच्या काळामध्ये अंतर्गत कलह निर्माण झाला, ज्याचा फायदा ब्रिटिश राज्यकर्त्यांनी घेतला आणि मराठा साम्राज्याचा राज घडवण्याचं सूत्र इथूनच या ठिकाणी सुरू झालं. लक्षात घ्या मित्रांनो, ब्रिटिशांनी मराठ्यांसोबत 3 युद्ध केलं. तिसऱ्या इंग्रज मराठा युद्ध जे 1817ला सुरू झालं ते 1818 पर्यंत या ठिकाणी होतं. या युद्धामध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण युद्ध या ठिकाणी लढलं गेलं, ज्या युद्धाला आपण या ठिकाणी खडकी युद्ध या नावानं संबोधतो. लक्षात घ्या, 5 नोव्हेंबर सन 1817ला, 5 नोव्हेंबर सन 1817ला हे खडकी युद्ध या ठिकाणी पुण्याच्या जवळ खडकी जो भाग आहे तिथे या ठिकाणी हे युद्ध लढलं गेलं. लहुजी वस्ताद साळवे यांचे जे वडील होते राघोजी साळवे यांनी या युद्धामध्ये शौर्य गाजवल्याचं एकंदरीत दिसतं. राघोजी साळवेंच्या सोबत लहुजी देखील हातामध्ये शस्त्र घेऊन इंग्रजांच्या विरोधात लढताना आपल्याला पाहायला भेटतं. लक्षात घ्या, त्यावेळेस लहुजींचं वय हे केवळ 12 वर्ष या ठिकाणी होतं, हे आपण या ठिकाणी विसरता कामा नये. म्हणजे 12 वर्षाचा लहान मुलगा याच्या मनामध्ये या ठिकाणी त्यावेळेस ब्रिटिश सत्तेच्या विरोधामध्ये लढण्याची स्फूर्ती या ठिकाणी होती आणि लहुजी या ठिकाणी त्या प्रकारे ते लढत होते असं एकंदरीत दिसतं. दुर्दैव असं झालं, या खडकीच्या युद्धामध्ये राघोजी साळवेंचं निधन या ठिकाणी झालं. पुढे भीमा कोरेगावचं युद्ध झालं. भीमा कोरेगाव या ठिकाणी झालेल्या युद्धामध्ये पेशवाई समाप्त झाली आणि त्यानंतर ब्रिटिशांचा अंमल या ठिकाणी सुरू झाला. लक्षात घ्या, 1 जानेवारी 1818च्या या युद्धानंतर ब्रिटिश साम्राज्य जेव्हा या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी निर्माण झालं तेव्हा आपल्याला दिसून येतं लहुजींनी आपल्या वडिलांची समाधी ही पुण्यातल्या वाकडेवाडी इथे या ठिकाणी बांधली आणि या समाधीमधूनच त्यांनी या ठिकाणी शपथ घेतली, इथून पुढे मी ब्रिटिशांचं साम्राज्य उद्ध्वस्त करण्यासाठी लढेन. आणि त्यासाठी त्यांनी एक अत्यंत महत्त्वपूर्ण प्रतिज्ञा या संपूर्ण काळात घेतल्याचं एकंदरीत या ठिकाणी दिसून येतं. ते म्हणजे जगेन तर देशासाठी, मरेन तर देशासाठी. लक्षात घ्या, जगेन तर देशासाठी, मरेन तर देशासाठी या प्रकारची भूमिका या ठिकाणी लहुजींनी या ठिकाणी घेतली आणि त्यासाठी ही भूमिका या ठिकाणी सत्यात उतरवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी काही कृतिशील कार्यक्रम हाती घ्यावा लागणार आहे. आणि म्हणून मग लहुजी वस्ताद साळवे यांनी लक्षात घ्या, नाना रास्ते सरदार जे आहे यांच्या मदतीनं सन 1822ला पुण्यातील रास्तापेठ इथे स्वतंत्र व्यायामशाळा किंवा ज्याला आपण तालीम या ठिकाणी म्हणतो ते या ठिकाणी सुरू केल्याचं एकंदरीत दिसतं. या तालमीचा उद्देशच तरुणांना संघटित करणं, त्यांची शरीर बळदंड या ठिकाणी बनवणं, त्यांना दांडपट्टा, शस्त्र चालवण्याचं प्रशिक्षण देणं आणि ब्रिटिशांच्या विरोधात होणाऱ्या लढ्यात या लोकांना सहभागी करून घेणं, ब्रिटिशांपासनं या देशाची मुक्तता करून देणं, या प्रकारचा मोठा उद्देश हा लहुजींच्या या ठिकाणी राहिला. आणि त्या प्रकारे लहुजींनी त्या तालमीमध्ये असेही लोक घडवले की ज्या लोकांनी पुढं क्रांतिकारी चळवळीचं आणि एकूणच भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील राष्ट्रीय आंदोलनाचं नेतृत्व या ठिकाणी केल्याचं एकंदर दिसतं. लहुजींच्या या तालमीमध्ये या ठिकाणी मुलांना दांडपट्टा चालवण्याचं प्रशिक्षण दिलं जायचं, तलवारबाजी याचबरोबर घोडसवारी आणि निशाणेबाजीचं प्रशिक्षण दिलं जात होतं, हे या ठिकाणी लक्षात घ्या. लहुजींची ओळख ही दांडपट्टाच्या स्वरूपातील होती हे लक्षात घ्या. लहुजी इतका दांडपट्टा कुशल पद्धतीने चालवणारा व्यक्ती त्या काळामध्ये या ठिकाणी नव्हता, हे पण आपण या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर लहुजींचं हे शस्त्र हे दांडपट्टा या ठिकाणी राहिलेलं आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं लहुजींच्या या व्यायामशाळेमध्ये कोण कोण लोक सहभागी होते, ज्या लोकांनी या ठिकाणी लहुजींच्या तालमीमध्ये प्रशिक्षण घेतलेलं आहे हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कोणकोणती लोक लहुजींच्या तालमीमध्ये प्रशिक्षण घेत होती हे या ठिकाणी लक्षात घ्या. पहा, इथं आपल्याला दिसून येईल बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य टिळक हे लहुजींच्या तालमीमध्ये प्रशिक्षण घेत होते हे या ठिकाणी लक्षात घ्या. महात्मा ज्योतिराव फुले. आता पहा, काही लोकांना आक्षेप आहे की महात्मा ज्योतिराव फुले लहुजींच्या तालमीमध्ये हे या ठिकाणी कसं काय प्रशिक्षण घेऊ शकतात, त्यांनी तर सामाजिक चळवळ या ठिकाणी उभारली. तर इथं मी तुम्हाला स्पष्टपणे या ठिकाणी करून देतो, पंढरीनाथ पाटील हे या ठिकाणी सत्यशोधक समाजातील एक महत्त्वाचे कार्यकर्ते, त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावर एक अंक लिहिला, त्या महात्मा फुल्यांचं चरित्र या ठिकाणी लिहिलं. त्या चरित्रामध्ये त्यांनी सरळ सरळ स्पष्ट सांगितलेलं आहे की महात्मा ज्योतिराव फुले हे स्कॉटिश मिशनरी स्कूलमध्ये या ठिकाणी अभ्यास करत या ठिकाणी होते, म्हणजे त्या शाळेमध्ये होते. त्या शाळेमध्ये त्यांचे जे मित्र होते त्या मित्रांमध्ये आपल्याला नाव दिसून येतं सदाशिव गोवंडे, त्याचबरोबर रघुनाथ परांजपे आणि या ठिकाणी आणि मोरो विठ्ठल वाळवेकर. ही जे लोक होते हे सगळेचे सगळे लहुजींच्या तालमीमध्ये या ठिकाणी प्रशिक्षण घेताना या ठिकाणी दिसून येतात. महात्मा फुल्यांना सुरुवातीला असं वाटत होतं स्कॉटिश मिशनरी स्कूलमध्ये अभ्यास करत असताना आणि या मित्रांच्या सहवासात असताना महात्मा फुल्यांना सुरुवातीच्या काळामध्ये असं वाटत होतं की आपण पण ब्रिटिशांचं साम्राज्य उद्ध्वस्त करण्याच्या या प्रयत्नात सहभागी व्हावं. आणि त्या काळामध्ये महात्मा ज्योतिराव फुले हे या ठिकाणी लहुजी वस्ताद साळवेंनी स्थापन केलेल्या या तालमीमध्ये जात होते. ते स्वतःचं शरीर पिळदार बनवण्याचा तिथं प्रयत्न करत होते. परंतु महात्मा ज्योतिराव फुलांना हे खूप लवकर लक्षात आलं, ब्रिटिशांचं साम्राज्य आपण म्हणतो तितकं छोटं नाहीये, तर ब्रिटिशांचं साम्राज्य हे खूप मोठं आहे आणि 50-50 मुलांना हाताशी पकडून क्रांतिकारी चळवळ उभारून ब्रिटिशांचं साम्राज्य नेस्तनाबूत होणार नाही याची जाणीव महात्मा फुल्यांना या ठिकाणी झाली. पुढे आपल्याला दिसून येतं सदाशिव गोवंडे जे महात्मा ज्योतिराव फुल्यांचे वर्गमित्र होते यांच्या लग्नाच्या वरातीतून जेव्हा महात्मा ज्योतिराव फुल्यांना हटकलं, त्यांना त्या वरातीतून बाहेर काढलं, तेव्हा महात्मा ज्योतिराव फुले आपल्या वडिलांकडे या ठिकाणी जातात, गोविंदराव फुल्यांकडे, आणि विचारतात माझ्यावर असं का बरं प्रसंग घडवला. तेव्हा त्यांचे जे वडील होते गोविंदराव फुले, त्यांनी महात्मा फुल्यांना सांगितलं की बरं झालं इंग्रजांचं राज्य आहे आणि ब्रिटिशांच्या राज्यामध्ये तू ब्राह्मणांच्या सोबत या ठिकाणी चालत होता, जर कदाचित हे पेशव्यांचं राज्य असतं तर तुला आपल्या पूर्वजांना ज्या पद्धतीच्या शिक्षा दिल्या जात होत्या तशा शिक्षा दिल्या असत्या. ब्रिटिशांचं राज्य हे कायद्याचं राज्य आहे, म्हणून त्यावेळेचे जे ब्राह्मण त्यांनी या ठिकाणी तुला फक्त वरातीतूनच हटकलेलं आहे, अशा प्रकारचे उपदेश या ठिकाणी वडिलांचे कानावर पडल्यानंतर महात्मा फुल्यांनी संपूर्ण भारतामध्ये जे जे लोक महानायक या ठिकाणी होते, ज्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज असेल, तुकाराम महाराज या ठिकाणी असेल, महात्मा बुद्ध या ठिकाणी असेल, बसवेश्वर महाराज या ठिकाणी असतील, तर त्या सर्वांचे अभ्यास त्यांनी या ठिकाणी केला. आणि नंतर महात्मा फुल्यांच्या लक्षात आलं की या देशात राजकीय लढापेक्षा सामाजिक लढा हा खूप महत्त्वाचा आहे. इंग्रज बाहेरून भारतात आले आहे, ते आज नाही तर उद्या देशाला स्वातंत्र्य देतील, पण हजारो वर्षांपासून सामाजिक आणि धार्मिक गुलामगिरीमध्ये अडकलेल्या समाजासाठी कोणता महात्मा जन्मालाही आला नाही, कोणता महापुरुष देखील जन्माला आला नाही, आणि त्यामुळं सामाजिक सुधारणेचं कार्य हे तितकंच महत्त्वाचं आहे. हे लक्षात आल्यानंतर महात्मा फुले राजकीय चळवळीतून बाहेर पडून सामाजिक आंदोलनामध्ये उभा घेत आहेत असं एकंदरीत दिसतं. सांगण्याचं तात्पर्य काय, तर महात्मा फुले शालेय जीवनामध्ये असताना त्यांनी लहुजी वस्ताद साळवे यांच्या तालमीमध्ये प्रवेश घेतला होता आणि तिथं ते या ठिकाणी आपल्या मित्रांसोबत या राजकीय लढ्यामध्ये सहभाग घेत होते असं एकंदरीत पाहायला भेटतं. तर इथं आपल्याला दिसल महात्मा फुले आहे, पुढे गोपाळ गणेश आगरकर आहे, नाना दरबार या ठिकाणी आहे, सदाशिव गोवंडे या ठिकाणी आहे, नाना मोरजी या ठिकाणी आहे, रघुनाथ परांजपे या ठिकाणी आहे, चाफेकर बंधू ज्यांनी पुढे जाऊन रँडची हत्या या ठिकाणी केली ते आहे, वासुदेव बळवंत फडके आणि नाना छत्रे इत्यादी मंडळी जी आहे ही लहुजी वस्ताद साळवेंच्या तालमीशी संबंधित होते. तिथं या ठिकाणी हे प्रशिक्षण हे या ठिकाणी लहुजींकडनं घेत होते, हे या ठिकाणी लक्षात घ्या. जगेंतर देशासाठी अथवा मरेंतर देशासाठी म्हणजेच या ठिकाणी राष्ट्रभावना या ठिकाणी 1857च्या विद्रोहाच्या आधी भारतीयांमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न जर कोणी केला तर तो या ठिकाणी लहुजी वस्ताद साळवेंनी केलेला आहे, हे या ठिकाणी लक्षात असू द्या. लक्षात घ्या मित्रांनो, लहुजी वस्ताद साळवे महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या सामाजिक आंदोलनामध्ये देखील अत्यंत सक्रियपणे भूमिका हे या ठिकाणी घेताना आपल्याला दिसून येतात. महात्मा ज्योतिराव फुले जेव्हा मुलींसाठी जेव्हा या ठिकाणी शाळा सुरू करतात तर त्या मुलींच्या शाळेमध्ये देखील मांग महाराच्या मुलांना <clears throat> किंवा मुलांच्या शाळेमध्ये जेव्हा पुढे जाऊन अस्पृश्यांची शाळा महात्मा फुल्यांनी सुरू केली तर त्या मुलींच्या शाळेमध्ये आणि अस्पृश्यांच्या शाळेमध्ये या ठिकाणी मांग महार समाजातील मुला मुलींना त्या शाळेमध्ये पोहोचवण्याचं कार्य हे लहुजी वस्ताद साळवे या ठिकाणी करत होते, हे या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे लहुजी वस्ताद साळवे यांना राजकीय आंदोलन हे आंदोलन पण तितकंच प्रिय होतं आणि सामाजिक आंदोलन देखील तितकंच प्रिय होतं, हे या ठिकाणी लक्षात घ्या. आणि म्हणून महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या या आंदोलनामध्ये यांनी या ठिकाणी भरीव कामगिरी केल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळतं. महात्मा फुल्यांनी देखील लहुजी वस्ताद साळव्यांच्या या कार्याबद्दल गौरव त्यांचा केल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. इथं लक्षात असू द्या मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुल्यांनी जे एक महत्त्वाचं मंडळ स्थापन केलं होतं, कोणतं मंडळ होतं तर मांग महार लोकांसाठी विद्या शिकवण्याकरताचे मंडळ. लक्षात घ्या काय आहे तर मांग महार लोकांसाठी विद्या शिकवण्याकरताचे मंडळ जे सन 1853 साली हे या ठिकाणी सुरू केलं होतं. लक्षात घ्या, या मांग महार लोकांसाठी विद्या शिकवण्याकरता मंडळाचे अध्यक्ष महात्मा ज्योतिराव फुल्यांचे ब्राह्मण मित्र सदाशिव बल्लाळ गोवंडे होते, तर मोरो विठ्ठल वाळवेकर हे याचे सेक्रेटरी या ठिकाणी होते, हे या ठिकाणी लक्षात घ्या. आणि हे मंडळ या ठिकाणी अस्पृश्यांच्या मुलांना शाळेमध्ये आणणं आणि शाळेमध्ये त्यांना या ठिकाणी शिक्षित करणं या अशा प्रकारचं कार्य या ठिकाणी करत होतं असं एकंदरीत दिसतं. इथं आपल्याला पाहायला भेटतं लहुजी राऊत मांग म्हणजे त्या ठिकाणी लहुजी साळवे. तर लहुजी राऊत मांग अस्पृश्य समाजातील लोकांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देऊन फुल्यांच्या शाळेत अस्पृश्य मुला मुलींना पोहोचवण्याचं काम करीत आहे असं 15 सप्टेंबर सन 1853च्या ज्ञानोदय वर्तमानपत्राच्या अंकात या ठिकाणी छापलं गेलेलं आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे हा पूर्णपणे पुरावा आपल्याला या ठिकाणी दिसून येतो की लहुजी साळवे हे महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या सामाजिक आंदोलनामध्ये मागे नव्हते, ते महात्मा फुल्यांच्या बरोबरीनं या ठिकाणी काम करत होते, हे या ठिकाणी लक्षात घ्या. तर ज्ञानोदयच्या अंकामध्ये त्यांचा अशा प्रकारे गौरव या प्रकारचे शब्द हे आपण पाहिले तर या प्रकारचा गौरव या ठिकाणी केल्याचं एकंदरीत या ठिकाणी दिसून येतं. लहुजी वस्ताद साळवे हे ते व्यक्तिमत्व होतं ज्यांना या देशातील ब्रिटिशांची गुलामगिरी ही अमान्य होती. आणि हे पण लक्षात घ्या की या देशामध्ये असणारी चातुर्वर्ण व्यवस्था आणि जाती व्यवस्था ती पण लहुजींना या ठिकाणी अमान्य होती. आणि म्हणूनच महात्मा ज्योतिराव फुल्यांनी सुरू केलेल्या सामाजिक आंदोलनामध्ये मांगा महाराजांच्या मुलांना तिथं या ठिकाणी शाळेमध्ये पाठवणं आणि तिथं मग महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या सामाजिक समानतेच्या या आंदोलनातून तयार झालेली जी मुलं आहेत, ज्याचं एक महत्त्वाचं उदाहरण आपण मुक्ता साळवे जी यांच्या या ठिकाणी नातलग या ठिकाणी आहे.
तर त्यांच्या माध्यमातून आपल्याला देता येईल. तर मुक्ता साळवे जी आहे तर ती मुक्ता साळवे महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या आंदोलनातूनच या ठिकाणी तयार झालेली आहे, हे आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. तर सामाजिक आंदोलनात देखील लहुजी वस्ताद साळवे यांचा एक मोठा वाटा आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. लक्षात घ्या, या मुक्ता साळवे ज्या वयानं लहान होत्या, 13 वर्षाच्या या ठिकाणी होत्या. या 13 वर्षाच्या लहान मुलीनं एक महत्वाचा निबंध लिहिला, ज्या निबंधाचं नाव या ठिकाणी होतं मांग महाराच्या दुःखाविषयीचा निबंध. लक्षात घ्या, हा जो निबंध होता, जे महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या शाळेमधली ही विद्यार्थिनी जी लहुजी वस्ताद साळवे यांची पुतणी या ठिकाणी लागत होती, तर त्यांनी या प्रकारचा <clears throat> शाळेमध्ये हा निबंध लिहिला आणि या निबंधाला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी मिळालं. आणि विशेष म्हणजे हा जो निबंध आहे हा जसाचा तसा हा ज्ञानोदयच्या अंकात 1 मार्च 1855 ज्ञानोदयच्या अंकामध्ये छापला होता, हे या ठिकाणी लक्षात घ्या. ज्ञानोदय हे वर्तमानपत्र 1841ला सुरू झालेलं होतं, अहमदनगरमधनं ते प्रकाशित होत होतं आणि अमेरिकन मराठी मिशनचं हे या ठिकाणी मुखपत्र होतं, हे या ठिकाणी लक्षात घ्या. ज्ञानोदयबद्दल जर आपण पाहिलं झालं तर 1853ला जेव्हा पहिली या ठिकाणी रेल्वे धावली मुंबईमध्ये, या ठिकाणी मुंबई ते ठाणे या मार्गाद्वारे, तर त्याबद्दलचा वृत्तांत चाक्या म्हसोबा या नावानं या ठिकाणी ज्ञानोदयच्या अंकामध्ये या ठिकाणी छापला गेला होता. आणि हे पण लक्षात घ्या, बाबा पद्मजी हे नाव आपल्याला माहिती असेल, परमहंस मंडळीचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण कार्यकर्ते बाबा पद्मजी, जे जन्मानं या ठिकाणी कासार समाजातील होते, तर त्यांनी <clears throat> आपल्या आत्मचरित्र जे आहे, आत्मचरित्र त्यांचं अरुणोदय आहे, त्या अरुणोदयमध्ये या ठिकाणी ज्ञानोदयबद्दलची माहिती दिलेली आहे. आणि ते असं म्हणतात की मी ज्ञानोदयचा केवळ वाचकच नाही तर वर्गणीदार देखील या ठिकाणी आहे. ही भूमिका बाबा पद्मजीनं देखील मांडल्याचं एकंदरीत दिसतं. बाबा पद्मजी कोण आहे? हे ती व्यक्ती आहे ज्यानं मराठीतील पहिली कादंबरी यमुना पर्यटन लिहिलेलं आहे. त्या यमुना पर्यटनमध्ये भारतामध्ये होणाऱ्या विधवा पुनर्विवाह, या विधवा पुनर्विवाहाबद्दल त्यांनी समाजाचे डोळे उघडण्याचं काम या ठिकाणी केल्याचं एकंदरीत दिसतं. म्हणजे विधवा पुनर्विवाहाचं समर्थन त्यांनी या प्रकारच्या यमुना पर्यटन या कादंबरीत केल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. एक मोठे समाजसुधारक ते बाबा पद्मजी होते. त्यांनी ज्ञानोदयबद्दल आपल्या अरुणोदय या आत्मचरित्रामध्ये लिहिलं आणि ज्ञानोदय यांनी लहुजी वस्ताद साळव्यांचा गौरव या प्रकारच्या शब्दांनी केलेला आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्या. तर या प्रकारे लहुजी वस्ताद साळवे यांचं कार्य हे आपल्याला दिसतं. दुर्दैव असं झालं की मुक्ता साळवे जे आहे या महात्मा ज्योतिराव फुलांच्या शाळेत शिकणारी एक लहान बालक मुलगी आहे.
परंतु तिचा हा निबंधच आपल्या प्रकाशझोतामध्ये दिसतो, पण त्यानंतर मुक्ता साळवेबद्दलची माहिती या ठिकाणी दिसून येत नाही. मुक्ता साळवेनं तिच्या या निबंधामध्ये पेशव्यांच्या राज्यामध्ये मांग महाराजल्या लोकांवर किती अन्याय अत्याचार होत होते ते या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आम्ही ज्या धर्माचे आहोत तो धर्मातले लोक आम्हाला स्वीकारायला तयार नाही, ही या प्रकारची खंत देखील मुक्ता साळवे यांनी या निबंधामध्ये या ठिकाणी दिलेली आहे असं एकंदरीत दिसतं. सरते शेवटी झालं असं की लहुजी वस्ताद साळवे जे आहे त्यांचं पुढे जाऊन या ठिकाणी निधन झालं. 17 फेब्रुवारी सन 1881ला त्यांचं या ठिकाणी निधन झालं. ज्या लोकांना लहुजी वस्ताद साळवेंनी आपल्या तालमीत या ठिकाणी प्रशिक्षण केलेलं होतं त्यांनी पुढे जाऊन लहुजी वस्ताद साळवे यांना अभिप्रेत असणारी क्रांतिकारी चळवळ चालवली. महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या सामाजिक कार्यामध्ये लहुजींनी सहभाग या ठिकाणी घेतला आणि मग महात्मा फुल्यांचं आंदोलन देखील पुढे जाऊन शाहू आणि त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी कार्यरत ठेवलं पुढे जाऊन, असं एकंदरीत दिसतं. तर जिथून या राजकीय आणि सामाजिक चळवळीची ठिणगी या ठिकाणी पेटली तर ते स्थान म्हणजे लहुजी वस्ताद साळवे आहे, हे या ठिकाणी आपण इथं या ठिकाणी लक्षात घ्या. तर मित्रांनो थांबूया आपण. धन्यवाद. Thank you, thank you very much.